ये आज पकडतो नाही.
हा बेकार आहे, हातान पकडतो. अरे बाप रे, मळ्या मासाचा आपल्याला खजिना भेटला, खजिना. बाप रे, बघ किती लागली.
हा व्हिडिओ करायला
दाखव बघू तिथं मरत रे.
हा व्हिडिओ करा.
इकडे केली शेकोटी. आणि चला आपण आता जात आहोत मासे पकडायला. पाहूया रात्रीची मासेमारी. आणि अशा प्रकारे गावकर दाखवा कुठला मासा भेटला, दाखवा. मळ्या गावला, मळ्या. अरे मळ्या मासा गावला, मळ्या. संध्याकाळी कांडाळी लावल्या होत्या आणि आता आपण रात्री आलो आहोत. मळ्या गावतात, मळ्या मळ्या मासा. शाबास.
सिद्धू
नाही.
काय पकडायचं येते? ओढून को थांबा आधी काढू दे.
तो बघ सिद्धू Sushant.
बारीक
हे सिद्धू भाई इथं काढ हे.
बारीकच चांगला.
लवकर ओढू नका.
खाली बघ.
अरे हे सिद्धू याच्यात
माहिती आहे खिरशीतवाला हा.
मोठी साईज आहे, मोठी साईज.
तोंड बघा त्याचं कुठं.
मळ्या मासा, मळ्या मासा, मळ्या मासाच गावलाय रे सगळा.
काय टाकून देऊ?
किरवीन होय, किरवीन अंडी केली होती आज.
किरवीन खाल्ला रे.
बाबू तर बारकं बारकं धरतोय रे आता.
गावकर तुम्ही ओढू नका. राखेत आपण टाकीच्यात. परत परत कांडाला लाव होते दिवशी. नवीनच कांडाल आहे ना या ठिकाणी, नवीनच कांडा आणली होती आणि उद्घाटन झालेलं आहे. भरपूर मासे भेटले. सगळा मला मासा लागलाय.
300 रुपये.
तिकडे पण पकडत आहेत, तिकडे पण आहे कांडाल. आणि इकडे आहे ना जॅकी हातान पकडतोय. हा बघा, हा हा बेकार आहे, हा बेकार आहे, हा बेकार आहे, हा बेकार आहे, हातान पकडतोय हा बघा. ना.
मध्ये काढलं ना त्याच्या.
हा टाक सिद्धूबाई, हा घे बारका.
दोन अजून दोन वेळा गावलो बघ.
हा, इकडे.
सकाळी भरून भेटेल.
सकाळी भरून भेटेल सकाळी.
आणि या ठिकाणी पाहू शकता ओरिजिनल. अरे बाप रे, मळ्या मासाचा आपल्याला खजिना भेटला, खजिना.
बारीक
खजिना भेटलाय या ठिकाणी.
बारीक माशाची सगळे पांढरे गावले.
सगळे पांढरीच आहेत, मळ्या पण आहे, मळ्या पण आहे. ह्या कांडीला बघ, बाप रे किती.
ती पांढऱ्या पण बारीक माशाची.
अरे बाप रे, बघ किती लागली.
हा व्हिडिओ करायला.
रे दाखव.
अरे हा व्हिडिओ करा सर सोडून.
थांब थांब
मला व्हिडिओसाठीच बोलवले खास.
किरवी बघ, किरवी गेली बघ.
कुठं आहे?
गेली
अरे भाऊ बघ का मासे किती आहेत.
ह्याच्यात गेली.
अरे दाखव तू इकडं.
हा ना कुठं पाहिजे?
ते पिशीत बघ ते.
अरे हा हातान पकडतो तू बेकार आहे.
हा, जिल्ह्यावर गावकर.
हो कोण काढील मग एवढे?
पोटला बघायचे मी याला.
सिद्धूबाई स्पीड पाहिजे, स्पीड पाहिजे.
स्पीड दाखव ना इकडे जरा.
हा घे, हा घे, हे घे.
अरे त्याला मी दाखवित होतो.
पडला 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 पडला.
कोणला?
बॅटरीवाला कोण आहे काय?
तुम्ही त्याला दाखवा, त्याला दाखवा, मी ह्या दाखवतो.
माझं काय राखता?
काय झालं कुठं?
हा हा टाक टाक.
हा व्हिडिओ करतो बाय.
काय आहे? कुठला माशाचं नाव सांगा. कुठलं कुठलं?
मी गुरफटवलं.
ह का, ह का?
इकडे काय मी दाखवतच नाही, म्हणजे काय बोलणार.
ना ना
मला शिंगटी बघ आहे रे बाबा.
सगळाच मल्या गावलाय, मल्या.
ते सगळी नाही बारीक येत आहे ना, तर बारीक होणार. धुवू का अण्णा?
काय मग धुवायला लागेल मग
तू बघ कसं बघ.
लय गावला रे, ह्याच्यात लय गावला हा.
अण्णा अण्णा
नाही त्याच्यात जाडा गावला होता.
हा?
त्याच्यात जाडा गावला होता.
झाडा लय गावले मग शेटचं पाहिजे आहे. हा कोण रे? अरे हा मासा आहे का कोण आहे?
तुला दिसेल काय?
बघ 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 बघ.
नाही मला येतो. मला नाही मग पांढरा काय
झाली आहे.
शाबास.
काय मला नाही तर काय
आला का अरे मल्याच आहे.
टाक पिशीत, टाक पिशीत.
ना, माझे डोळे फुटले.
ना
मल्याच आहे.
शाबास. ना हा घे.
त्यांना टकल्याकडनं काढू ना.
मग हे धर, हे लवकर कसं धर, लवकर तसं धर बुवा.
नाही डोक्याकडे लवकर बॅटरी दाखव लवकर.
ए तिकडे जाऊ नका बाबा, तिकडे ठेवलंय.
नाही येत आहे.
दादा गावतात काय?
पुढे पडलाय.
कुठं पडला? हा भाऊ, हा हा हा.
हातपा असेल तर लय गावतील रे.
हा हा
ह बघ किती आहेत, ह बघ. पण ही बारीकी वाली आहे रे अण्णा. तो बोलला तर खरा आहे.
मग बरोबर आहे.
बारीक माशाची ही. त्याच्यात झाड गावलं होतं मध्ये.
हे अण्णा, हो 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 हो.
वरलेवर क्या वरले पॅटर्नवर क्या हबे एक हबे
हो पण लय घावला, लय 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 लय.
हे अण्णा घे.
हे पिशवी हातात यार, लय लय गावला.
पिशवी म्हणजे मिळालं झालं म्हणजे 1 किलो झाला, 1 किलो, 1 किलो,
किरवी पण आहे रे.
1 किलो बस.
1 किलो. म्हणजे माझा हात खाली दुखत आला. 1 किलो.
हो मले आहे रे भाऊजी.
पिशवी येतो व्हिडिओ कर.
हो तुम्हाला नाही गावतायत?
थांब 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 थांब. हो आता व्हिडिओ करतोय मी. आता मला कसं
ते आमच्याकडे फाटक रे.
नाही
सेपरेट. हा आता दाखव अण्णा, दाखव जरा आपले मासे किती दाखव.
मी धरतो द्या.
आणि अशा प्रकारे एवढे फक्त 2 कांडलीमध्ये आपल्याला 1 किलो गावलेत. 1 किलो मल्या मासा आहे, पांढरे मासे आहेत. आणि इकडे आमचे मामा काढतायत.
कुठे गेला शेती?
आणि सावकाश सावकाश सावकाश
तुम्हाला माहिती वाटतं काढायचे काय मालूम होत नाही.
असे तोंडाने वरती काढायला लागतात तरच येतात. असे उलटे काढले तर आपली दाढी फाडून जाऊ शकते.
कांदा आहे खायच्याच आहे.
असे तोंडानेच बाहेर काढायला लागतात. हे बघा
दादा आता आला असता तर
अलग
आला वेगळीच मजा रे, वेगळीच मजा.
मग असे म्हणतात लगेच टाकले टाकले गावतील काय?
इकडे मल्या मासा आहे, इकडे तोरणच आहे, तोरण.
अलग अलग गावतात.
इकडं भाऊजी काढायला लागतील.
मोठ्यातली आणायची ना.
कमी झाला ना तर हाताने
भरपूर गावले होते या कांडाळीला.
हिरवी कुठं गावली होती?
हे बघ आहेत अजून इकडे.
दोन गावले किती
ह्याच्यामध्ये
बघा भरपूर मासा.
काढाली काय हिरवे
हा
हा बघा किती मासा, सगळाच मासा. नदीला आलोय नदीला.
ही मस्त गावली रे खरबी.
ना ना पकड ना, बघ.
हा मस्त गावची खरब्या गावची आहे.
हा पकड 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 अण्णा.
कांडाली
शिंगटी आहे वाटे मेल्या.
शिंगटे काय नाही चावल, जराशी चावल.
हा
एक वाम गेली म्हणतो.
शिंगटी आहे.
शिंगटे असू दे, लय नाही चावत.
होय ती काय नाही.
अहो अण्णा ए
आणलं कामेरू मग कामेरू असं
कामेरून ना रोशनला सांगायला होय
टाक पिशवी टाक, पिशवी टाक.
कुठं आहे?
हा मोठा आहे, मोठा आहे, मोठा आहे.
हा मधू आहे.
हा मळ्या मळ्या.
दोघांना आम्ही कमी नाही पकडीत.
फोन आला आहे.
ए पिशवी पडल, पिशवी पिशवी ना, पिशवी पडल,
परवा कमी पकडलं आम्ही.
संजय
मोग्या म्हणतो कसं हाताने पकडतात.
पिशवी पडल.
खरं नव्हतं वाटत मग अरे मी
मुला मुला
ए पिशवी, ए पिशवी धर, पिशवी धर.
तिकडे पाणी कमी तरी आपल्याकडे.
अरे झालं, ह्याला गाव येतच नाही.
हा हा बारे बारे.
हा आपल्याकडे मस्त गावते.
मी त्याला बघायचं होता, हातान पकडतो त्याला बघायचं.
ही कशाला घेतली वा? ही असू दे
इकडे सर्व गँग आहे आपली
आणि एक आहे त्याच्या जोडीला.
असू दे.
आणि या ठिकाणी मासे कांडाने काढत आहेत.
भरताव ना नाही भरतो कोण.
आणि तिकडे आहे ना बाबूदा आहे, बाबूदा हाताने मासे पकडतोय तिकडे. चला दाखवतो. नदीलाच आहोत आपण आणि संध्याकाळी आपण कांडाला लावली होती आणि आता रात्रीचे 8:30 वाजून गेले आहेत आणि आपण आलो आहोत कांडल काढायला. भरपूर मासे मिळाले आहेत, दाखवतो नंतर शेवटला. आणि इकडे बाबूदादा आहे, मासे पकडतोय. पाहू शकता इकडे हाताने मासे पकडतो, हाताने. कधी बघितलेत का हाताने मासे पकडताना? नदीला मासे भरपूर आहेत इकडे. आणि इकडे आहे शेकोटी केली इकडे, पाहू शकता. नदीच्या इथे थंडी पण खूप आहे रात्रीची. या साईडला शेकोटी केली आहे आणि या साईडला खाली आपण कांडलचे मासे काढत आहोत. सर्व आपली गँग आहे इकडे, गँग दाखवतो तुम्हाला.
300 फूट आलं मला 300 फूट.
1600 रुपयाची.
बेकार ना काढायला.
आम्ही नाही पडले नाही. आम्ही नाही पडले ती. 300 फूट म्हणता ना तुम्ही.
तीच बघितली होती होती 1600 रुपयाची.
अजून भरपूर आहेत काढायचे.
म्हणतात पुरी अशी
गोला कर गोला कर.
ही शिंगटी आहे का मला?
ना हे बघ, हे बघ शिंगटे, शिंगटे गे रे,
न लय साला गुरपट होती शिंगटी. भावाची शिंगटी तुम्ही काढा सावकाश
शिंगटी आहे.
शिंगटे सगळी वाट लावून टाकलं ना त्याची.
आराम. इकडे तोंड आहे, इकडे तोंड आहे, इकडे तोंड आहे या बाजून बघा.
हा इकडे अडकले तर अडकले.
ताना ताना बघा अण्णा वड वड वड.
पिशवीत पिशवीत पांढरी पिशवी खुश झाली रे आज. लय झालं. किती आले? 1 किलो 2 किलो
माझा हात हात
1 किलो काय किलो बरं जास्त
किलोवर गावले. किलोवर गावले.
जास्त झाले, जास्त झाले. आणि इकडे आपली शेकुटी आहे.
मी बाबू
थंडी पण जोरात आहे.
इथे बंधारा आहे इथे जवळजवळ नाही 30च्या पुढे धरलं होतं हातानच एका टपक्यात होती सगळी. ते होताच तेव्हा काय चढायची धरली होती बघ.
कुठं कुठं? हा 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 भरपूर भरपूर.
हा लय धरली होती 50 शिकोरी.
50 पकडले होते ना आपण.
होय
हा लय धरली होती.
जे बघायला गेला नाही बघ्या परवा जायत होता वाटत नाही भेटली.
50 अरे एकट्यान 50, एकट्यान 50 पकडलं.
पाणी आटवलं ना गावातून ते
वाटत नाही भेटली.
तुंबले ना तुंबले त्या एका डबक्यात राहतात.
हा म्हणजे पाणी आटलं तेव्हा
हा नाही होतं खाली, पण ते एका डबक्यावर हा हा पाणी हा तिकडनं वाहत होतं ना पाणी जनता तो कोसळले बघ तिकडनं, त्या डबक्यात राहिली तशीच राहिली ती मग.
एवढं नव्हतं ना, एवढं नव्हतं, एवढं होतं.
उदयनं चढणीचा मासा चढला तेव्हा नव्हतं वाटत, नव्हतं ना.
हा.
इथं काय उद्या नाही आहे, उद्या नाही थांबणार नाही कोण.
चला हे पब्लिक विस्तू गेलाय, नदीच्या किनारी आहोत. इकडे नदी आहे फुल भरलेली, इकडे विस्तो आणि आपण जात आहोत आता घरी. हा काय कुठं आहे बघ काटे आहे इथं. इकडे मामा आहेत, मामा एक्सपर्ट आहेत मासे पकडण्यात, किरव्या पकडण्यात. 5 मिनिटं पाण्यात बुडून राहतात आणि मासे पकडतात. चंद्रकांत चाचुकडे. चला पिशवी घेताय का ही मोबाईल आहे.
कुठली?
चला मी जातो पुढं, तुम्ही या पाठवून.
एवढंच आहे,
एवढंच आहे. आणि विस्तो असू दे, इकडे विस्तो गेला होता नदीच्या किनारी.
असू दे.
चला आपल्याकडे बॅटरी आहे आणि अर्धी गँग आपली पुढे गेली. चला जाऊया आणि घरी गेल्यावर दाखवतो मासे किती मिळाले. मले मासे मिळाले, शिंगट्या भेटल्या. चला दाखवतो घरी गेल्यावर. 2-3 कांडे टाकल्या होत्या आणि खूप मासे मिळाले 2 तासात. संध्याकाळी टाकली होती आणि लगेच आलो रात्री काढायला. चला इकडे पण ओढा आहे, दाखवतो.
काहीच येणार आहे, ती जानेवारीत येणार आहे ना.
इकडे पण ओढा आहे.
आता त्याला
मागे आलो होतो ना केव्याला, तो हा ओढा आहे. हा ना सावकाश.
दाखव.
काय सांगाल मग आजचं आपली मासेमारी? अप्पा ना काय सांगाल मासेमारी आपली?
आपली आजची माशी एक नंबर झाली.
एक नंबर झाली ना. हा, आणि तो बाबूदा कसा काय पकडतो हातान मासे?
तो हातापुरते हाताला लवचिंबर लावलं ना, ती कला आहे ती.
हा कलाय कलाय, म्हणजे पाण्यातला मासा बेकार पकडतो.
पकडायची तर तिला.
ना दगडा अडकली ना म्हणून जरा वर हात केला, लई झाली.
धरण.
रेडी करून पैसे पाठवणार 4100.
रुपयाला.